तर नमस्कार पोषा हो, तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण आज जात आहोत उंबरठाणच्या बाजारात. तुम्हाला तर माहीतच हवा ना उंबरठाणचा बाजार. कमेंट्स करा माहीत आहे की नाही. तो उंबरठाणच्या बाजारात भारी काही काही पक्का भेटत आहे, गावठी भाजीपाला, कपडे, काही सगळं जी थोडा घरात लागायचा थोडा सगळा मिळत आहे. आणि आयाशी ना हळद एकत्र, तर ही हळद ना घरी जी खायची ती हो, पण ऑर्गॅनिक पद्धतीने केलेली हो. ऑर्गॅनिक म्हणजे त्याला खत नाही काही नाही, नुसता असाच. तर त्या मला पक्क्या सांगत का घेता मी नाही पुढे तू जरा जाऊन फिरून येतो. नंतर ना आम्हाला ना आठ दिसली माठाची भाजी. आता माठाची भाजी तर आपली फेवरेट, नुसता लसणाचा मीठ टाकून खायला भारी लागते. आणि मग ना आठा आयाकडे आलो पुढचे, तर ती ना वांगी एक, तर वांगी पण पहा तुम्ही खतावाली पकली मोठली राहते ना, बिना खताची नठा आंबा होता केसरचा, तर त्याचा होता शंभर रुपयाला वाटा. तर मी विचारा मी कोड्याक लवा आहे ही, तर बा शंभर रुपयाला लव. मागून ना तटून पुढे गेलो हे काकींकडे, तर काकीना काय सांगत माहित आहे का, का बा हे बा हापूस आंबा आहे तर तर जाम भारी बा पक्क बा गोड लागत आहे. पण मला काय हा आंबा बिंबा नको, मला ना ह्या केळा पक्की आवडलं, ह्या ना गावठी केळा हा. आणि ह्या बी असंच म्हणजे एकदम भारी आणि भारी चव पक्की गोड लागत आहे. आमच्या घरच्यांनाही पक्की आवडते. मग मी घेतला का एक वाटा, मी सांगा दे ह्या एक वाटा मला. मागून हे बाला विचारला मी सांगा कोणती रे माशी, तर मला ज्या ऐकायला टोळ, तर तो टोळ नाही बा, तो गोळ आहे गोळाव, तर जुनी डवराव तुमची खात तो मासावर. आता कसा ही जुनी डवरा खात. आणि आठवून जरा पुढे गेलो तर ह्या पाय ह्या आंगडी कशा लटकवेला आहे, आठच जाम गर्दीवर राहते, कोणाचे ते कमेंट्स करून सांगा. आणि मग ना आठा आमचा कुंदनदाजी सांगा अठबाना पेपर समोसा बा जाम भारी बा भेटतोय. मी असा रे मी मग चल खायला जाऊ. नुसता हस का काय माहीत, नुसता हस गडी हो.